बुधवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत नाशिक जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जिल्हा कार्यकारिणीची बैठक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत व नगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी येत्या पंचवीस ऑगस्टला जिल्हाधिकारी यांना सिन्नर तालुका दुष्काळ जाहीर करावा असे निवेदनातून मागणी करणार असून तसे न झाल्यास जिल्ह्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यंदाच्या वर्षी सिन्नर तालुक्यात अद्यापपर्यंत पेरणीयोग्य देखील पाऊस झाला नाही. ऑगस्ट महिनाही संपत आला तरी खरीप हंगामातील कुठल्याही पिकाची पेरणी झाली नाही. पिण्याच्या पाण्यासह दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्याच्याकडील पशुधनाच्या चाऱ्यांचा प्रश्न देखील गंभीर बनला आहे. म्हणूनच बुधवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जिल्हा कार्यकारिणी बैठक सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत घेण्यात आली. यावेळी येत्या पंचवीस तारखेला जिल्हाधिकारी यांना सिन्नर तालुका दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी निवेदनातून करणार असल्याची माहिती देण्यात आली व तसे तीस ऑगस्ट पर्यंत जाहीर न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा या बैठकीत देण्यात आला. नगर जिल्ह्याचे रवी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या बैठकीत नाशिक जिल्हा अध्यक्ष निवृत्ती गारे पाटील यांच्या उपस्थितीत संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात स्वाभिमानी पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कृष्णा घुमरे तर जिल्हा प्रमुखपदी तुषार शिरसाट यांची नियुक्ती घोषित करण्यात आली. सिन्नर तालुक्यातील थकीत कर्ज संदर्भात सुधाकर मोगल यांनी मार्गदर्शन केले. तर सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार यांनी सिन्नर तालुक्यात लांबलेल्या पावसामुळे तालुका दुष्काळ जाहीर करावा, तालुक्यात चारा छावणी चारा डेपो सुरू करावीत अशी मागणी केली. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष आत्माराम पगार, निफाड तालुका अध्यक्ष गजानन घोटेकर, सागर गवळी, कळवण तालुका अध्यक्ष रवी शेवाळे, राजू शिरसाट, संपत पगार, कैलास शिंदे, धनंजय निरगुडे, निलेश पगार, सचिन पगार, कचेश्वर गाडे, संजय वारुळे, संजय पगार, बाजार समितीचे संचालक केशव कोकाटे, जालिंदर थोरात, नवनाथ घुगे, सुनील चकोर, रवींद्र शेळके आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूज साठी रोहन भावसार.
स्वाभिमानी शेतकरी संघटना नाशिक जिल्हा, नगर जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे पदाधिकारी इथे उपस्थित झाले, प्रथमतः मी सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमचं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक आदरणीय जनसेवक राजाभाऊ आजे यांच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांचं मी सिन्नर तालुका कृषी उत्पन्न मार्केट कमिटीमध्ये स्वागत करतो. आजचे तालुका अध्यक्ष, त्याचप्रमाणे उपस्थित असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमचे मित्र संदीप भाऊ जगताप, त्याचप्रमाणे नाशिक नगर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष रविभाऊ मोरे, उपस्थित नवनिर्वाचित आमच्या मार्केट कमिटीचे संचालक व आत्ताच ज्यांची नियुक्ती झाली नाशिक जिल्हा अध्यक्ष म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पक्षा पक्षाध्यक्ष जिल्हाध्यक्ष यांचं मी मनस्वी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या मीटिंगचा उद्देश स्वाभिमानी शेतकरी संघटना व सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती राजकीय घडामोडी आपण सर्वजण पाहतच आहात की राज्याच्या लेवलवर काय घडामोडी चालू आहे, परंतु या घडामोडीचा विचार करता शेतकऱ्यांकडे कोणाचंही लक्ष नाही. अक्षरशः सिन्नर तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. ऑगस्ट महिना संपत आला तरी पिके दुबार पेरणी होऊन पण तिथून पिके जळायला लागली आहे. शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी चाऱ्याची उपलब्धता होऊ नाही राहिली. अगोदरच दुधाचे दर कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठी परिस्थितीला, कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. त्याचप्रमाणे दूध उत्पादनासाठी दुधाची जी प्रोडक्शन कॉस्ट आहे, खाद्याचे असेल चाऱ्याचे असेल, सर्वांचे भाव वाढून गेले. सरकी डेप खाद्य पूर्ण वाढून गेलं, परंतु दुधाला पण बाजार कमी झाले आणि परिणामी शेतकऱ्यांच्या जनावरांना चाऱ्याची पण उपलब्धता अत्यंत प्रमाणात कमी आहे. त्याचप्रमाणे पिकांची खूप नुकसान झाली. म्हणून शासनाने कुठेतरी याच्याकडे लक्ष वेधित करून सिन्नर तालुका दुष्काळी जाहीर करावा. त्याचप्रमाणे सिन्नर तालुक्यामध्ये लवकरात लवकर जनावरांसाठी पीक चाऱ्याची सोय करून द्यावी, चारा छावण्या चालू करून द्याव्या, ही समस्त आम्ही सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, त्याचप्रमाणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही मागणी करीत आहोत. आणि शासनाने वरिष्ठ लेव्हलला चाललेल्या ज्या गोष्टी आहे त्या तूर्तता थांबवून शेतकऱ्यांच्या व्यथेवर लक्ष द्यावं, हीच आम्ही सर्व सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं मागणी करतो. आणि लवकरच ही जर संकल्पना शासनाने राबवली नाही तर निश्चितच आम्ही पण सर्वजण, सर्व संचालक, सर्व मार्केट बॉडीचे सर्व संचालक, सर्व पदाधिकारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेसोबत आहोत. आणि निश्चितच आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबर रस्त्यावर उचायला उत-, उतरायला मागे पुढे पाहणार नाही. आमचे सहकारी आदरणीय आमचे बंधू कृष्णभाऊ गुंबरे हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत आहे, म्हणजे आम्ही सर्वजण आहोत, आम्ही त्यांच्यासोबत कायम आहोत. आणि स्वतः जिथे शेतकऱ्याचा प्रश्न असेल, मार्केट कमिटी कायम तत्पर आहे. कांदा अनुदानाचा प्रश्न असेल, कृष्णभाऊंनी पण खूप प्रयत्न येतात, त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या व सर्व संचालक मंडळांनी अहोरात्र प्रयत्न करून सिन्नर तालुक्यामध्ये सव्वीस हजार सातशे नऊ शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने कांदा अनुदानाचं नियोजन करून दिलं. अशाच पद्धतीने शेतकऱ्यांच्या मागे सदैव आम्ही सर्वजण उभे राहू व शासनाने याची तत्परता करून चारा छावणी असेल आणि दुष्काळग्रस्त तालुका निश्चितच लवकर घोषित करावा हीच मागणी करतो.
नाशिक जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जिल्हा बैठक नगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इथं संपन्न झालेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हा बैठक घेण्याचं मुख्य कारण म्हणजे नाशिक जिल्हा आणि नगर जिल्ह्यामध्ये आपण जर परिस्थिती पाहिली तर आज पाऊस ऑगस्ट आल्या आलाय तरी पाऊस पडलेला नाही. जे पिकं थोड्याफार ओलीवरती पेरली होती ती पिकं आता पाणी मागताय, ती पिकं कोमजलेली आणि अनेक शेतकरी अजून पेरणीच्या प्रतीक्षेत आहे. म्हणजे ऑगस्ट संपत आलाय तरी अजून पेरणी होत नाही. जी थोडीफार पेरणी झाली आता दुबार पेरणीचं संकट त्या शेतकऱ्यांसमोर आहे. या सगळी परिस्थिती बघ बघितल्यानंतर अतिशय वेदना होतात. एक बाजूला आज राजकीय लोकांची परिस्थिती वेगळी आहे, म्हणजे कुंकू एकाच आहे, मंगळसूत्र दुसऱ्याचं आहे आणि तिसऱ्याच्याच घरात नांदतोय. या सगळ्या डावपेचामध्ये आमचा शेतकरी कुठंतरी दुर्लक्षित होत चाललेला आहे. त्या शेतकऱ्यांचा आवाज परत बुलंद करणं, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडं सरकारचं लक्ष वेधणं याच्यासाठी स्वाभिमानीची आज जिल्हा बैठक झाली आणि या जिल्हा बैठकीमध्ये दुष्काळाच्या बाबतीमधली जी रणनीती आहे आंदोलनाची ती ठरवण्यात आलेली आहे. तीस ऑगस्टपर्यंत शासनानं जर नाशिक जिल्ह्यासह नगर जिल्हा पुढे पुन्हा अशी जिल्हे जर दुष्काळग्रस्त जाहीर केले नाही तर तुम्हाला एक सप्टेंबर नंतर स्वाभिमानी रस्त्यावरती संघर्ष करताना दिसेल आणि मग जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला जबाबदार हे राज्यकर्ते असतील. म्हणून आमची विनंती आहे की शेतकऱ्यांच्या वेदना, शेतकऱ्यांचे दुःख, शेतकऱ्यांची परिस्थिती समजून घेऊन आज ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडलेला नाही ती सगळी जिल्हे हे दुष्काळग्रस्त जाहीर करावे आणि यासोबत त्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज, त्या शेतकऱ्यांची वीज बिलं, त्या शेतकऱ्यांनी जिल्हा बँकेतून घेतलेली कर्ज ही पूर्ण माफ करावी आणि या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी आमची शासनाला विनंती आहे. आणि त्या दृष्टीनं जर शासन ऐकणार नसेल तर लोकशाही मार्गाने रस्त्यावरती उतरून स्वाभिमानी एक ऑगस्ट न एक सप्टेंबर नंतर तुम्हाला संघर्ष करताना दिसेल.